दिल्ली येथील केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्ष तेजकरण चव्हाण यांचे अमरावती शहरात प्रथमच आगमन झाले. त्यांचे अमरावती येथील पदाधिकाऱ्यांनी कॅम्प येथील शासकीय विश्रामगृह येथे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संघटनेच्या Maharashtra प्रदेश महिला प्रभारी पद्मा पुरी, सचिव करीम लालूवाले व पदाधिकारी यांनी त्यांचे शाल, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर संघटनेचे अध्यक्ष तेजकरण चव्हाण यांनी संघटनेचे महत्त्व व कार्य स्पष्ट केले. या ठिकाणी संघटनेत प्रवेश घेणाऱ्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कोविड काळात कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये Maharashtra प्रदेश महिला प्रभारी म्हणून पद्मा पुरी, Maharashtra प्रदेश सचिव करीम लालूवाले, नागपूर जिल्हा अध्यक्ष रवींद्र खेडकर, अकोला जिल्हा अध्यक्ष म्हणून पवन जाधव, चिखलदरा तालुका अध्यक्षा शिवकन्या वरघट, अमरावती जिल्हा महिला अध्यक्षा रुखसाना सय्यद निसार, मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष मयूर भारती, अकोला जिल्हा महासचिव उमेश पुरी, Maharashtra प्रदेश युवा अध्यक्ष शुभम पुरी, वंदना सावरकर यांच्यासह अनेकांना गौरविण्यात आले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.